नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Assaltadaka या मराठी चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटरपनीर आणि तेही तेलाचा एकही थेंब न वापरता. आज एकदम साधी रेसिपी दाखवते आहे की घाईच्या टायमामध्ये पटकन होईल अशी. चला तर मग झटपट साहित्य बघून घेऊया. आणि आपल्याला त्यासाठी लागणार आहे, इथे मी 2 कांदे घेतले, लसणाच्या 5-6 पाकळ्या, एक छोटा तुकडा आल्याचा घेतलाय, कोथिंबीर आणि आपण या चारही जिन्नसची मिक्सरला पेस्ट करून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे एक टोमॅटो घेतला आहे, त्याचीसुद्धा आपण मिक्सरला पेस्ट करून घ्यायची आहे. कोथिंबीर घेतली आहे गार्निशिंगसाठी. इथे हिरवे वाटाणे आणि पनीर. पनीरचे मी आता मोठे तुकडेच कापून घेतले आणि त्याला हळद आणि मीठ लावून मॅरिनेट करून ठेवले. जास्त नाही, फक्त एक 10 मिनिटं मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आता मी या सर्वाची पेस्ट करून घेते, त्यानंतर आपण पुढच्या कृतीकडे जाऊया. हे बघा, इथे ही जी टोमॅटोची पेस्ट करून घेतली आहे मी, त्याला थोडासा रंग येण्यासाठी त्यामध्ये 1 चमचा काश्मीरी पावडर आपण टाकायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटोला छान असा रंग येईल. इथे मी आता हे बघा, एक अर्धा चमचा टाकली तरी चालेल, 1 चमचा टाकली तरी चालेल, कारण की आपण पुन्हा 1 चमचा जेव्हा आपण फोडणी देणार आहोत त्यामध्ये 1 चमचा आपण काश्मीरी मिरची टाकणार आहोत. हे आता आपण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी गॅस ऑन केलाय आणि आपले जे पनीरचे तुकडे आहेत ते असे काट्या चमच्यामध्ये अडकवून आपल्याला गॅसवर थोडं मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत. हे तुकडे असे भाजून घेतले की त्यामुळे पनीर घट्ट होतं आणि भाजीमध्ये ते विरघळत नाही आणि पनीरला टेक्स्चरसुद्धा खूप छान येतो. हे असे सर्व बाजूने पनीर भाजून घ्यायचे. त्यासाठी मी पनीरचे मोठे मोठे तुकडेच पहिले काढून घेतले होते. आता हे भाजून झाले की थोडे गार झाले की आपण ते कट करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे सगळ्या बाजूंनी भाजून घ्यायचे आहेत आणि कसा मस्त सोनेरी रंग आला आहे पनीरला. आता मी असे सर्व तुकडे भाजून घेते, त्यानंतर आपण पुढच्या कृतीकडे जाऊया.
आता मी इथे गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये 1 ते 2 चमचे जिरं टाकलं आहे. व्यवस्थित परतून घेऊया जिरं. जिरं व्यवस्थित भाजून झालं आहे. त्यामध्ये मी 2-3 चमचे पाणी टाकलं आणि आपण जी पेस्ट बनवली होती कांदा, लसूण, आलं आणि कोथिंबीर, ती पेस्ट मी आता यामध्ये टाकणार आहे आणि व्यवस्थित त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत ते परतून घेणार आहे. वाटल्यास थोडं थोडं पाणी आपण त्यामध्ये टाकू शकतो. आता आपला मसाला व्यवस्थित भाजून झाला आहे, तर आता आपण त्यामध्ये मसाले ॲड करूया. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलं आहे, तिखटाचा मसाला. इथे 1 चमचा काश्मीरी पावडर, रंगाचा मसाला, अर्धा चमचा धना पावडर. धना पावडर जास्त घेतली तरी चालेल, त्याच्याने थिकनेस येतो. आणि 1 चमचा घरातला मसाला, जो आपण घरी बनवून ठेवतो तो मसाला. माझ्याकडे मालवणी मसाला आहे, तुम्ही तुमच्या घरी जोही मसाला असेल तो टाकू शकता. आणि यामध्ये आता कसुरी मेथी, कसुरी मेथी थोडी हातावर चोळून ती यामध्ये टाकायची आहे. आणि आता आपण हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून लागेल तसं थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित भाजून घेऊया. इकडे मसाले भाजायला ठेवले मी, ते भाजून होत आहेत तोपर्यंत आपण पनीर जे आपण भाजून घेतलं होतं त्याचे छोटे छोटे पीस करून घेऊया. अगदी लहानही नाही कापायचे आहे, हे बघा असे फक्त 2 पीस करायचे आहेत एवढे. मी आता हे सर्व पनीरचे तुकडे कापून घेते, तोपर्यंत आपला मसाला पण शिजतोय. मग आपण पुढच्या कृतीकडे जाऊया. मसाला आता छानपैकी शिजला आहे. त्यामध्ये आपण जी टोमॅटोची पेस्ट बनवली होती ती टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडा वेळ शिजवून घ्यायचा आहे, टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण एक छानपैकी उकळी काढून घेऊ.
तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचते. माझ्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही बघू शकताय आपला मसाला किती छान परतून झाला आहे आणि मसाल्याला एक मस्त रंग पण आला आहे, तेही तेल न वापरता. आता मी यामध्ये गरम पाणी टाकते, त्यामुळे आपल्या मसाल्याचा रंग बदलणार नाही. आता आपण याची एक छानपैकी उकळी काढून घेऊया. एक उकळी आली की त्यामध्ये जे हिरवे वाटाणे आहे ते स्वच्छ धुवून मी आता यामध्ये टाकणार आहे. हे बघा, आता आपल्या मसाल्याला उकळी आली आहे, तर त्यामध्ये आता मी हिरवे वाटाणे टाकणार आहे. मटार व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि त्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून एक 10 ते 12 मिनिटं आपल्याला मटार शिजवून घ्यायचे आहेत. पनीरपेक्षा मटारला थोडासा जास्त टाईम लागतो शिजण्यासाठी, त्यामुळे आपण पहिले मटार शिजवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण पनीर टाकून एक वाफ काढून घ्यायची आहे फक्त. एक 10 मिनिटं झालेली आहेत, आता आपण झाकण काढून बघूया. मटार आता बऱ्यापैकी शिजले आहेत. हे बघा, रंगसुद्धा किती छान आलाय आपल्या भाजीला, तेल न टाकताही तुम्ही बघू शकताय. मटारला सुद्धा थोडं एक 5 मिनिटं अजून शिजवावं लागेल. तर मी आता या स्टेजला यामध्ये पनीर ॲड करणार आहे आणि मटार आणि पनीर एकत्र शिजवून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून भाजी व्यवस्थित शिजवू द्या. आता मी यामध्ये कोथिंबीर टाकून झाकण ठेवून भाजी आपली 5-1 मिनटं अजून शिजवून घेणार आहे आणि त्यानंतर सर्विंग बाउलमध्ये काढून सर्व करणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा.